नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा, आज आपण एकदम मेथीच्या भाजीचा वेगळा प्रकार बनवणार आहोत. lahsooni methi बनवणार आहोत. एकदम चटपटी अशी भाजी आहे आणि एकदम टेस्टी लागते आणि बनवायला पण तेवढीच सोपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, नक्की करून बघा एकदा तुम्ही. तर खूप छान लागते, तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. तर चला आपण सुरुवात करूया चटपटी lahsooni methi बनवायला. तर पहिले आपल्याला वाटप करायचं आहे मैत्रिणींनो, एकदम साधं सिंपल वाटप आहे, खूप झंझट नाही आहे. तर मी ते एक पॅन ठेवून घेतलेला आहे. आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेल 1 ते 2 चमचा आपण पोहे खातो तो चमच्याने तेल टाकायचं आहे. तर इथे मोठा एक टोमॅटो मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. आपल्याला टोमॅटो तेलावरती टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी लसूण टाकलेला आहे. lahsooni methi बनवतोय तर आपल्याला इथे लसणाचा थोडा जास्त वापर करायचा आहे. पूर्ण एक कांडी मी लसणाची घेतलेली आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचा कच्चेपणा जाणार, त्यामुळे आपण तेलामध्ये परतून घ्यायच्या हिरव्या मिरच्या पण व्यवस्थित. लसूण टाकला आहे, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी काजू टाकले आहेत मैत्रिणींनो. काजूचा वापर करायचा, मस्त लागते एकदम भाजी. काजू टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी बेडकी मिरची टाकलेली आपल्या कलरसाठी भाजीला. ही ती बिलकुल तिखट नसते, फक्त कलरसाठीचा वापर केलेला जातो. तर मी ते 3 बेडकी मिरची टाकून घेतलेले आहे आणि तीळ टाकलेली मैत्रिणींनो मी. काजू आणि तीळ टाकायची भाजीमध्ये, एकदम मस्त अशी चटपटी आपली lahsooni methi तयार होते. आपल्याला कमी गॅसवर ही सगळी साहित्य व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. तर इथे बघा, मेथीची भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली 4 ते 5 पाण्याने आणि पाणी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. बिलकुलही पाण्याचा अंश नाही ठेवायचा, एकदम सुकी करून घ्यायची भाजी. आणि त्यानंतर आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची भाजी. तर तुम्हाला दाखवते मी, एकदम बारीक चिरून घ्यायची, फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची आहेत. इतपत आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे बनवली ना तर एकदम छान दिसते ती. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम पानं पानं अशी एकदम बारीक चिरून घेतलेली मेथी. तर एक साईडला आपला मसाला थंड झालेला आहे, तर मी मसाला वाटून घेते. तर पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मैत्रिणींनो मी शेंगदाणे भाजलेले होते, त्याच्यामुळे मी मसाल्यामध्ये नाही टाकले. मसाल्यामध्ये मी थोडे शेंगदाणे पण टाकलेले आहेत. तर मी ते कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेले आहे, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी ते एकच मिरची बेडकी मिरची घेतलेली आहे, तिचे 2 तुकडे केलेले आहेत, तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी 2 कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत कांदे.
इथे मी कांदे तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि मस्त आपल्याला कांदा व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर एक साईडला मी मसाला तोपर्यंत वाटून घेते. आपल्याला पाणी टाकून मसाला वाटायचा आहे मैत्रिणींनो. नक्की ही रेसिपी तुम्हाला एकदम झटपट होते. म्हणजे मी बहुतेक यूट्यूबला बघितलं तर भरपूर असे वेगवेगळे प्रकार आहेत या लसुणी मेथीचे आणि खूप झंझटवाली lahsooni methi दाखवली. मी एकदम साध्या आणि सिंपल म्हणजे झटपट होणारी, कोणाला वेळ नसेल तर पटकन होणारी अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि सेम तीच टेस्ट लागते. तर आपला कांदा परतून झालेला आहे. जी आपण चिरून ठेवलेली मेथी होती ती टाकून घेतलेली आहे कांद्यावरती. तर ही मेथीची भाजी आपल्याला म्हणजे जोपर्यंत परतवायची बिलकुल पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे, एकदम अशी सुकी झाली पाहिजे ही मेथी. तर व्यवस्थित अशी कांद्यावरती परतून घ्यायची आहे. तर इथे मी परतून घेते मेथीची भाजी बघा कांद्यावरती आणि एकदम सुकी करून घ्यायची. आणि तुम्ही नक्की करून बघा ही lahsooni methi, एकदम झटपट होते, एकदम टेस्टी लागते, मस्त एकदम चटपटी. तर आपली मेथीची भाजी बघा केवढी टाकली, एकदम कमी झालेली आहे. आता आपण जो वाटलेला मसाला होता ना मैत्रिणींनो तो टाकून घ्यायचा आहे. याच्यावरती तो टाकून घेत आहे मी बघा. तर मस्त असा कलर येतो या भाजीला. आपण जे बेडकी मिरची टाकलेली त्याचा भरपूर मस्त असा कलर येतो. ती तिखट नसते, फक्त कलरसाठी वापरायची. तर आपण जो मसाला टाकला आहे तो व्यवस्थित असा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मिक्स करून घेते मी आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून 2 ते आता भाजी तर आपली शिजलेली आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि मसाले पण आपण तेलावरती सगळे परतून घेतलेले आहे, अगदी हिरवी मिरची वगैरे सगळे, लसूण, काजू, तीळ, शेंगदाणे सगळं तेलावरती व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे वरतून टाकलेली आहे आपण. आपल्याला आता पाणी टाकायचं आहे, बिलकुलही कच्चं लागत नाही काहीच. तरी आता आपल्याला तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला कमी गॅसवर मस्त अशी शिजवून घ्यायची. एकदम भन्नाट लागते मैत्रिणींनो, झटपट होणारी lahsooni methi आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला एकदा एक कॉमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला प्लीज लाईक पण करा. कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर असतील बघणारा व्हिडिओ त्यांनी चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे मस्त अशी गरमागरम आता आपली lahsooni methi तयार आहे. तुम्ही चपातीसोबत नानसोबत पण खाऊ शकता, मस्त लागते एकदम. याच्यावरतून थोडं तुम्ही बटर टाकलं तरीही चालेल. तर बघा मस्त अशी lahsooni methi आपली तयार आहे. तर 2 ते 3 मिनटासाठी फक्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे, झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे, कलर पण अप्रतिम आलेला आहे.